आज आम्ही सर्वांनी मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय. अकोले तालुक्यामध्ये शेतीसाठी जो वीज पुरवठा वीज महामंडळाकडून केला जातो तो सध्या रात्रीच्या दरम्यानचा आहे. आमची सर्वांची मागणी ही आहे की हा वीज पुरवठा दिवसाच्या दिवसा करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना होणारा जो त्रास आहे तो कमी स्वरूपाचा होईल. खरं जर आपण पाहिलं तर आसमानी संकट हे आता चालूच आहेत. आसमानी संकटांचा आपण समजू शकतो, परंतु जे संकट आपले मानवनिर्मित आहे, जे संकटांमध्ये तहसीलदार साहेबांनी आणि MSCB जर लक्ष घातलं तर ते त्यातून होणारा त्रास हा शेतकऱ्यांचा कमी होऊ शकतो. आपण जर पाहिलं तर आज सिन्नर आणि जुन्नर तालुक्यामध्ये दिवसासाठी वीज पुरवठा केला जातो. ते धोरण अकोल्याला का नको, ही अशी आमची सर्वांची मागणी आहे. आपण पाहिलं शेतकऱ्यांना रात्रीच्या दरम्यान जो वीज पुरवठा केला जातोय, आता तालुक्यामध्ये जे वाघांचं प्रमाण जे आहे ते आता कुत्र्यांसारखं झालेलं आहे. आपण गल्ली बोळात जे कुत्रे पाहतो ते आता वाघांसारखे दिसायला लागले आहेत. म्हणून जे शेतकऱ्यांना ह्या सर्वांपासून जरा मुक्ती मिळावी, शेतकऱ्यांचं जीवन जे कष्टदायी आहे ते जरा आपल्या माध्यमातून ते जरा सोपं व्हावं म्हणून आम्ही सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकरी निवेदन दिलंय तहसीलदार साहेबांना की जो वीज पुरवठा MSCB करताय त्यांनी तो दिवसा करावा. तहसीलदार साहेबांनी वीज मंडळाशी बोलून आणि पक्षाशी, आमची काँग्रेस पक्षाशी बोलून ती मीटिंग लवकरात लवकर लावण्याचं मान्य केलं आहे. जर यावर तोडगा निघाला नाही आणि जर MSCB जर वीज पुरवठा शेतकऱ्यांना जर दिवसा केला नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल आणि त्याला जे काही जबाबदार असेल ते प्रशासन असेल, हे सांगण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित होतो. मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्व यांना विनंती करतोय की या प्रश्नावर आपण सर्वांनी लवकरात लवकर तोडगा करावा.
अकोले तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं तहसीलदार साहेबांना लाईटच्या संदर्भामध्ये निवेदन देण्याचं कारण की अकोले तालुका हा सध्या व्याघ्रप्रवण क्षेत्र तयार झालेला आहे. एका बाजूला जर विचार जर केला तर सरकारने एक निवेदन सर्व नागरिकांसाठी दिलेलं आहे की बिबट्यांचा जो सुळसुळाट झाला आहे त्यामुळं कोणत्याही नागरिकांनी 7 नंतर घराच्या बाहेर पडू नये, अशा प्रकारचं जाहीर निवेदन सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे एका बाजूला सरकार 7 नंतर नागरिकांना घराच्या बाहेर पडू नये अशा प्रकारचं निवेदन करतंय आणि दुसऱ्या बाजूला 7 नंतर रात्रीची लाईट ही शेतकऱ्यांना दिली जाते. एका बाजूला घराच्या बाहेर पडायचं नाही आणि दुसऱ्या बाजूला रात्रीची लाईट द्यायची, तर शेतकऱ्यांनी शेतीसाठी सिंचन व्यवस्था, पाणी भरायचं कसं, हा शेतकऱ्यांपुढं फार मोठा प्रश्न आहे. म्हणून सरकारची ही दुटप्पीपणाची जी भूमिका आहे ही भूमिका योग्य नाही. म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं सरकारला तथा वीज वितरण कंपनीला आमची मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सिंचन व्यवस्था करण्यासाठी दिवसा लाईट ही झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण सध्या गल्लीबोळामध्ये वाघांचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि नागरिकांना, शेतकऱ्यांना याच्यापासून जर सुरक्षितता मिळायची जर असेल तर दिवसा लाईट मिळाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे आणि ही मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही माफक अपेक्षा ठेवतो, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल. धन्यवाद.
काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज आम्ही सर्वांनी मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय.